करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार शनिवार, सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, अनंत चतुर्दशी. असं म्हणाले, अनंत चतुर्दशी म्हटलं की भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्दशीला भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा करण्यामध्येच आहे. आजचा दिवस उपवास करून विष्णूचं चिंतन केल्यास सर्व दुःख दूर होत असतात, आपल्यावरती येणारे संकट टळत असतात आणि आजचा दिवस म्हणजे वैभवाची प्राप्ती होण्यासाठी. आजचा दिवस गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस आणि गणेश मूर्तीचं विसर्जन. समर्थ म्हणाले, दहा दिवस गणपती राया. प्रामुख्याने जर पाहायला गेलो आपल्या घरामध्ये दहा दिवसांचं गणपती बाप्पांचं विसर्जन, काय दहा दिवस आपण भक्ती केलेली आहे. ज्याप्रमाणे गणपती बाप्पा बघा, आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचं जशी आपण पूजा केलेली आहे तसंच आपल्याला फळ प्राप्त होणार आहे. अनंत चतुर्दशीचा भाग का दाखवलाच? कोणाच्या घरामध्ये दीड दिवसांचं विसर्जन झालं, कोणाच्या घरामध्ये पाच दिवसांचं, सात दिवसांचं, दहा दिवसांचं. जशी आपली इच्छा असते ना तसं आपण काय करत असतो, इच्छेनुसार विसर्जन करत असतो. कारण बघा, जो विद्यार्थी शालेय शिक्षणामध्ये जर मी पास झालो, काय इच्छा असते, जर मी पास झालो तर दीड दिवसांच्या ऐवजी पुढच्या वर्षी पाच दिवसांचा ठेवेल. बघा, जो नोकरी व्यवसायामध्ये असतो तो काय विचार करतो, जर मला प्रमोशन मिळालं तर पाच दिवसांच्या ऐवजी दहा दिवस.
आणि ज्याला मुलगी मिळत नाही, ज्याला मुलगा प्राप्त होत नाही, बघा पुत्रार्थ्यासी मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. त्याची इच्छा सुद्धा असते की मला सुंदर अशी मुलगी प्राप्त होऊ दे, मला माझ्या इच्छेप्रमाणे मला मुलगा मिळाला मिळालाच पाहिजे ना. म्हणजे का आपल्या इच्छा असतात त्या आपण प्राप्त करत असतो. एकदा का आपली मागणी पूर्ण झाली की आपण विसरतो. विसरता कामा नये. विद्यार्थ्यासी मिळे विद्या, धनार्थ्यासी मिळे धन, पुत्रार्थ्यासी मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. हे आयुष्य आहे. आयुष्य जगत असताना प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी आपला देह तत्पर असणं गरजेचं आहे. अनंत चतुर्दशीचा भाग का दाखवला? काय आपण दहा दिवस गणपती बाप्पाची बघा प्रत्यक्षपणे पूजा अर्चा केलेली आहे. गणपती बाप्पाकडे आपलं लक्ष नव्हतंच. आठ तास जळणारी आपण उदबत्ती लावली आणि आपण इकडे तिकडे फिरायला लागलो ना. का भाग पुन्हा द्यावा लागला? जशी भक्ती तसंच फळ प्राप्त होणार आहे. अनंत विसर्जन बघा, अनंत चतुर्दशीचं महत्त्व म्हणजे काय? विसर्जन. आपण विसर्जन म्हणजे काय? तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या असं आपण म्हणत असतो. परंतु गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं आपण म्हणत असताना भक्तिरूपाने ज्याप्रमाणे आपण बोलत असतो ना, त्याचं विसर्जन होताना विसर होता कामा नये. काय आपण सजावट करत असतो ना, कशी मिरवणूक आपण काढत असतो आणि पुन्हा वर्षभर बघा त्याची अजून वाट पाहत असतो, केव्हा हा आनंदाचा क्षण आपल्या जीवनामध्ये येईल ना. का असं होतं हो? ज्यांच्या घरामध्ये दीड दिवस असतात ना, त्यांची एक रात्र केव्हा निघून जाते त्यांचं त्यांनाच कळत नाही, बरोबर की नाही? कारण येणारे पाहुणे असतात, परंतु आपला देह, आपल्या घरातील बाप्पा विसर्जन झाल्यानंतर दुसऱ्यांच्या घरामध्ये दहा दिवस, बघा आपला दीड दिवसांचा असतो, दुसऱ्यांच्या घरामध्ये दहा दिवसांचा गणपती बाप्पा आहे, दहा दिवस जागवायला जातो. लोक सुद्धा विचार करतात, अरे कुठे चाललास? देवाला जागवायला चाललोय. देवासाठी बघा, म्हणजे आपण जागवणारे आहोत का हो? नाही ना. तर दहा दिवस कशासाठी? बघा, रात्री नऊ वाजता पत्ते खेळायला बसायचा, तो सकाळी पाच वाजता उठायचा. काय आपण भक्ती केली? समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. कारण भाग या देहाचा चाललेला आहे. आपण समजून घेतलं पाहिजे. आयुष्य फुकट नाही घालवायचं. आयुष्य आपल्याला सोन्यासारखं प्राप्त करून दिलेलं आहे. त्याच्या नामस्मरणामध्ये आपल्याला राहायचं आहे. त्याची सेवा करणं हाच एक मोठं सामर्थ्य आहे, महत्भाग्य आहे. अनंत चतुर्दशी का दिवस महत्वाचा आहे? छोटा गणपती असो किंवा मोठा गणपती असो, परंतु विसर्जन करत असताना बघा आपण डोळ्यांनी पाहतो, लहान लहान मुलं, लहान लहान मुली जोर जोरात रडत असतात. कारण ज्यावेळी बघा बाप्पा आपल्या घरामध्ये असतो ना, एक प्रकारचा आनंदच असतो. परंतु बाप्पाला निरोप देत असताना डोळ्यातून पाणीच येतं. तेव्हा सांगावं लागत नाही रे, तू आता मग मी चाललो, तू रड आता, नाहीये. मग तसंच आपलं आयुष्य आहे. आयुष्यामध्ये सुखदुःख आपण स्वतःहून पाहतो. आपण जन्माला आलो तेव्हा आपण रडत आलो, बाकीचे लोक हसत होती. आता आपल्याला जाताना हसायचं आहे आणि लोकांना आता रडत बसावं लागणार आहे. म्हणजे का सांगितलं, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. आपण काय म्हणतो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. त्याचा विसर होता कामा नये. आपल्या आयुष्यात तरी असं होता कामा नये. शेवटच्या पर्यंत आपण प्रत्यक्षपणे त्याच्या नामस्मरणामध्ये असलं पाहिजे, बरोबर की नाही? का उत्तम असा भाग दिलेला आहे. मोठमोठे गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळतात. विसर्जन होत असताना बघा, समुद्रामध्ये आपण पाहायला जात असतो, काही लोक तलावामध्ये विसर्जन करत असतात, न नद्यांमध्ये, जिथे आपल्याला सहजपणे शक्य होईल तिथे आपण पूजेमध्ये बघा, आपल्या घरी येणारे पाहुणे असतील त्यांचीसुद्धा आपण सेवा करत असतो. कारण आलेले अतिथी पाहुणे म्हणजेच कोण, तर परमेश्वर ना. त्यांची सेवा करणं गरजेचं आहे. आपण काय करायचो, आपल्या घरामध्ये सुद्धा दहा दिवस असायचा, बरोबर की नाही? आज विसर्जन होणार आहे, परंतु आपण काय केलं, दहा दिवस आपल्या घरात न राहता आपण दुसऱ्यांच्या घरामध्ये राहायचो. आपल्या घरातील आई वडील बोलायचे, अरे आपल्या घरामध्ये सुद्धा बाप्पा आहे, आपल्या इथे लक्ष दे. पण आपलं लक्ष काय, मी लावले ना उदबत्ती लावली, आपण तोंड वर करून सांगतो त्यांना की बाबा मी उदबत्ती लावली, आता आठ तास बघायला नको. म्हणजे काय पाहिलं आपण, विचार करा. पण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर आलेले अतिथी पाहुणे त्यांचा मान सन्मान राखणं गरजेचं आहे, त्यांचा पाहुणचार करणं हेच खरी सेवा आहे ना. पण प्रत्यक्षात जर पाहायला गेलं तर आजचा दिवस का महत्त्वाचा आहे? अनंतचतुर्दशी मोठ्या जल्लोषाने आपण सण साजरे करत असतो, परंतु आजच्या दिवशी आपल्याला काय संकल्प करायचा आहे की आपण केलेली कर्म, आपण केलेले कार्य, त्या कार्यामध्ये येणारी जी विघ-, विघ्न आहेत ती दूर कर. आयुष्यामध्ये सुखदुःख ही येतच असतात, पण ज्या ज्या वेळेला दुःख येतील ना त्या त्या वेळेला गणराया, हे बाप्पा, तुझाच आशीर्वाद या देहापाशी असू दे, असं निवेदन आपल्याला ठेवता आलं पाहिजे. आपल्या इच्छा खूप असतात हो, आपल्या मागण्या खूप असतात, पुरवठा करणारा सद्गुरू साक्षात आहेतच, परंतु काय मागणं आहे ना हे ओळखता यायला हवं. आपण संसाराचंच मागतो, प्रपंचाचंच मागतो, परंतु आपल्याला संसारा प्रपंचाबरोबर परमार्थिक सुद्धा मागणं तेवढंच गरजेचं आहे. जर आपण श्रवण केलं श्रवण नुसतं करून उपयोगाचं नाही आहे, त्या श्रवणाचं मनन आणि मननाचा निजध्यास झालंच पाहिजे. आपण जेवतोय पण ते जेवण केलेलं पचतच नसेल तर बघा शेवटी त्रास होईलच ना. मग पचवणारा तो आहे, बरोबर की नाही? म्हणून संकट कितीही जरी आली, अडचणी कितीही आल्या तरी नामस्मरण यामध्ये खंड पडता कामा नये. अखंड तुझ्याच चरणी नतमस्तक होऊन बघा प्रत्यक्षात आजच्या दिवसाला काय केला पाहिजे, संकल्प केला पाहिजे. मखर सजावट करायला किती वेळ लागला हो, परंतु मखर काढायला वेळ लागतं का? नाही लागत. मग तसंच आपल्या आयुष्यामध्ये आपल्या देहाला बघा सजवायचं आहे, आपला देह हा सजवलेला आहे, याची सुद्धा प्रत्यक्षपणे जाणीव असली पाहिजे. जोपर्यंत आपल्या हृदयामध्ये अंतरीचा अंतरात्मा आहे तोपर्यंत या मखराला शोभा आहे. वरचा शरीर म्हणजे आपला मखर आहे आणि अंतरीचा अंतरात्मा म्हणजे आतमध्ये वसलेला तो बघा सद्गुरू साक्षात आहे ना. मग या मखराला शोभा केव्हा आहे? तो जोपर्यंत आपल्या हृदयामध्ये वास्तव्याला आहे तोपर्यंतच. तो जेव्हा एकदा निघून गेला की या देहाला, या मखराला कोणीही विचारणार नाहीये, बरोबर की नाही? झाडाला फुलं, झाडाला शोभा केव्हा येते? फुलं फळं असतात तेव्हाच. म्हणून विचार करा, आपल्या या देहाला शोभा केव्हा प्राप्त होईल, केव्हा लोक आपल्याकडे बघा प्रत्यक्षपणे विचारतील. परमेश्वराची साथ असेल, उत्तमाचे विचार असतील तरच. म्हणून आजच्या दिवसाला संकल्प करून गणपती बाप्पाला निरोप देताना प्रत्यक्षपणे आपल्या मुखामध्ये त्याचंच नाम असणं गरजेचं आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, आणि पुढच्या वर्षी लवकर या. जय जय रघुवीर समर्थ.